नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे फोडणीचा भात. फोडणीचा भात म्हणजे प्रत्येकाच्या घरी शिळा भात उरलेला असतो, तसंच माझ्या घरी शिळा भात उरलेला आहे, तर त्याचे आपण तो भात आपण फोडणीचा करणार आहोत. तर चला आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा बघा, हा माझा एवढा शिळा भात उरलेला आहे, तो मी आता फोडणीचा भात करणार आहे. जसं आपण मुगाच्या डाळीची खिचडी बनवतो ना, त्याच प्रकारे हा भात बनवायचा आहे. चला आपण सुरुवात करूया. मी गॅस पेटवते आणि कढई ठेवते. आणि याला साहित्य काही जास्त नाही लागत. हे बघा, मी एवढे लसूण घेतलेले आहे, आपल्याला कांद्याचा वापर नाही इथे करायचा आहे. लसूण घेतले आणि हे 4 मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता थोडा, टोमॅटो थोडा, कोथिंबीर आणि हळद पावडर, जिरं मोहरी, बस एवढंच साहित्य लागतंय आणि तेल. अशा प्रकारे आपण हा फोडणीचा भात, आता हा फोडणीचा भात आहे ना, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतो हा. माझ्या घरात तर सगळ्यांनाच आवडतो. माझी मुले हा भात आवडीने खातात. हा टाकून द्यायच्या ऐवजी काय लोकं टाकून देतात शिला अन्न उरलेलं, तर त्याचा असा उपयोग करून आपण खाल्लेलं चांगलं असतं. ह्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकले. आता तेल गरम झालंय, त्याच्या मी थोडी मोहरी टाकते. हे बघा, आणि थोडं जिरं टाकायचं. आता ही आपली लसूण आहे ना, मी गॅस बारीक करते थोडा. लसूण टाकून घ्यायचा, कांद्याचा वापर नाही आपल्याला करायचा इथे. मिरची टाकले, कढीपत्ता, टमाटर टाकते. जशी आपण खिचडी बनवतो ना, त्याच प्रकारे हा भात असा फ्राय करून घ्यायचा आणि मस्त असं खातात. टमाटर आपला नरम झालेला आहे. आता मी हळद पावडर टाकून घेते. एवढे हळद पावडर टाकायचे, अर्धा चमचा. लाल तिखट वगैरे काय करायचं नाही, आपल्याला पिवळा भातच करायचा आहे.
हा असा फ्राय केला तर मुलांना वाटतं मुगाची खिचडीच बनवलेली आहे. मस्त असा फ्राय करून घ्यायचा. जसं आपण कांदा पोहे करतो ना, ह्या प्रकारे हा भात होतो चांगला फ्राय करून घेतला तर. ह्याच्या संगाती जरी भाजी नाही घेतली तुम्ही, ह्याच्या संगाती जरी लोणचं थोडं पापड तळून घेतला तरी लय भारी होतंय. एखाद्या वेळेस आपल्याला कंटाळा आला असेल, बाबा दुपारचे काहीतरी करावं, तर असा जर भात उरला असेल तर असा तुम्ही उपयोग करून खाऊ शकता. पापड लोणचं असलं त्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता हा भात. काय काय मुली जॉब करणार नाही असतात, जर असं शिळा जर भात असा उरलेला असला तर अशी फोडणी देऊन डब्यामध्ये नेला तरी आवडीने दुपारी हा डब्बा खाऊ शकतात. त्यासाठी मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवते. ही रेसिपी ज्या जॉब करणाऱ्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी तर ही लई चांगली रेसिपी आहे. बाहेरचं खायच्या ऐवजी हा जर आपला अन्न उरलेला आहे ते जर असं जर करून त्याचा उपयोग करून जर डब्यामध्ये नेला तर हे दुपारची आपली पोटभरीचा ना जेवण होतंय ना. ते बघा, माझी मुलं कधी कधी डब्याला पण नेतात हा भात. असा चांगला फ्राय करून दिला ना तर त्याचा उपयोग तुम्ही पण असा करा. झाला, याला काही जास्त टाइम लागतच नाही. झाला आपला भात फ्राय. तर अशा प्रकारे हा बघा आपला भात फ्राय करून झालेला आहे. मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे आपला फोडणीचा भात तयार झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा, घरी बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ती रेसिपी कशी तुम्हाला वाटली. व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.